दत्तगुरू तुलाच सांगत आहेत, पुढील बारा मिनिटात काहीतरी अद्भुत घडेल, जे तुमच्या चेहऱ्यावर मोठे हास्य आणेल. उठ, आता तुझे काळजीचे दिवस संपले म्हणून समज. डोळे बंद कर आणि शांतपणे, ये आई, ही दुनिया कामापुरता तुझा वापर करत असली तरीही स्वामी आई तुझ्यावर आईप्रमाणे प्रेम करायला आली आहे. जर तर खरंच मनापासून इच्छा असेल तर ऐकत राहा, किंवा मग इथेच हा व्हिडिओ दुर्लक्ष केला तरीही चालेल. पण भगवंत आज तुला एक वचन देत आहे. जो भक्त हे पुढील सात मिनिटे ऐकेल त्याच्या भाग्यात असा चमत्कार होईल की त्याचे शत्रू ते सर्व पाहून हैराण होतील. आता ज्यांनी तुला दुखावलं, ज्यांनी तुझ्या डोळ्यात अश्रू आणले, त्यांनाही देव शिक्षा करेल आणि तुला तुझ्या भाग्यात सुखाचे दिवस आणून दाखवेल. दत्तगुरूंचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. दत्तगुरू म्हणतात, येणाऱ्या काळात तुमचे आशीर्वाद वाढतील आणि तुमचे हृदय नवीन आशेने भरलेले असेल. या महिन्याच्या अखेरीस तुम्ही अशा काळात प्रवेश कराल जिथे आशीर्वादांची भरभराट होईल, तुमच्या हृदयात शांतता येईल आणि तुमच्यासाठी कृपेचे दरवाजे उघडतील. डॉक्टर तुमच्या शरीरावर उपचार करतील, वकील तुमच्या हक्कांचे रक्षण करतील आणि सैनिक तुमच्या भूमीचे रक्षण करतील. परंतु फक्त मीच तुम्हाला कधीही न संपणारे जीवन देऊ शकतो. नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या वेदनांना शक्तीत, तुमच्या परीक्षांना विजयात आणि तुमच्या तुटलेल्या क्षणात सुंदर बनवण्याची शक्ती माझ्याकडे आहे. मी देव आहे जो बरे करतो, नूतनीकरण करतो आणि हरवलेल्या गोष्टी परत आणतो. जर तुम्ही सहमत असाल तर अशक्यही शक्य करणारे आमचे स्वामी आहेत टाईप करा. आणि जो भक्त दुःखी, चिंताग्रस्त आहे, आजारी आहे, त्या स्वामी आईच्या भक्ताला देवाचे हे पवित्र शब्द शेअर करा. बघा, भगवंत कायम तुमच्या कुटुंबावर लक्ष ठेवेल. देव आज म्हणतो, मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि हरवलेल्यांना प्रकाश देतो. जर तुमचे हृदय दुखत असेल, तुमचे हृदय जड वाटत असेल किंवा तुमचा आत्मा थकलेला असेल, तर मी तुम्हाला पुन्हा बरे करण्यासाठी इथे आहे. मी असे बरे करू शकतो जे दुसरे कोणीही स्पर्श करू शकत नाहीत. फक्त माझ्यासाठी मागा आणि मी कधीही तुमची साथ सोडणार नाही. तुमच्या प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि मी आता तुमच्या भूतकाळातील दरवाजे बंद करत आहे आणि आशांनी भरलेले नवीन दरवाजे उघडत आहे. अचानक आर्थिक आशीर्वाद, मजबूत नातेसंबंध आणि चांगल्या आरोग्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या कल्पनेपलीकडे असलेल्या चमत्कारांसाठी तुमचे हृदय तयार करा. तुम्ही तयार असाल तर होय मी तयार आहे टाईप करा आणि हे पुढील दोन मिनिटे ऐकण्याचा प्रयत्न करा, कारण मी तुमच्या आयुष्यात अद्भुत गोष्टी करणार आहे. मी तुमच्यासाठी जे योजले आहे ते कोणीही थांबवू शकत नाही. मी तुमच्यासाठी एक नवीन मार्ग तयार करत आहे, अगदी अशा ठिकाणीही जिथे पूर्वी काहीही अस्तित्वात नव्हते. आज रात्री तुम्ही झोपताच चमत्कार घडू लागतील. दुःखाचे रूपांतर आनंदात होईल, संकटाचे रूपांतर आशीर्वादात होईल. तुमच्याकडे जे कमी आहे ते पुरेशा प्रमाणात भरून निघेल. मी आता जाहीर करतो की अनपेक्षित आशीर्वाद आधीच येत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलेल. तुला आता संघर्ष करावा लागणार नाही. मी तुझ्या मार्गात योग्य लोकांना ठेवीन आणि ते तुमच्याबद्दल दयाळूपणे बोलतील आणि तुझ्या वाढीला पाठिंबा देतील. मी प्रत्येक अडथळा दूर करीन. हा आठवडा उत्तरे, आनंदाची बातमी, उपचार आणि नवीन दारे उघडणारे असेल. आज रात्री तुम्ही विश्रांती घेत असताना मी एक चमत्कार पाठवीन.
ज्यासाठी तुम्ही मनापासून प्रार्थना करत आहात. पुढील पाच दिवसात आशीर्वादांनी तुमचे जीवन पूर्वी कधीही न पाहिल्यासारखे भरून जाईल. तुम्ही कधीही उघडणार नाही असे दरवाजे उघडतील. तुम्ही अपेक्षा न केलेले चमत्कार तुम्हाला सापडतील. तुमचे जीवन चांगल्या आश्चर्याने भरलेले असेल. मी तुम्हाला अशा प्रकारे आशीर्वाद देऊ इच्छितो की तुम्ही कधीही अनुभवलेल्या कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त आशीर्वाद द्यावा. तुमचे हृदय आनंदाने भरून जावे, तुमचे हात पुरेसे वाहून नेऊ शकतील आणि तुमचा आत्मा मनापासून प्रेमाचा अनुभव घेऊ शकेल. तुमच्यावरील माझे प्रेम कधीही थांबणार नाही, कधीही कमी होणार नाही आणि कधीही संपणार नाही. हे शेवटपर्यंत ऐकून तर बघ, मरेपर्यंत तुझ्यावर गरिबी मी येऊ देणार नाही. बाळा, मी तुझ्यावर पूर्णपणे प्रेम करतो. जसे तू आहेस तसेच प्रत्येक कमकुवतपणा आणि प्रत्येक दोषासह मी तुला स्वीकारला आहे. मी तुला निर्माण केले आहे आणि मी तुला प्रेम करणे कधीही थांबवणार नाही. मी तुझे दुःख शक्तीमध्ये बदलत आहे आणि प्रत्येक आव्हानाला आशीर्वादाच्या दारात बदलत आहे. ज्या गोष्टीमुळे तुम्ही एकेकाळी रडलात ते लवकरच तुमच्या आनंदाचे कारण बनेल. तुम्ही जर भगवंताचे खरे भक्त असाल तर तुमच्या आयुष्यासाठी माझ्याकडे एक सुंदर योजना आहे. मी तुम्हाला वर उचलेन, आतून बरे करेन आणि तुमच्या त्रासातून बाहेर काढेन. येणारे महिने विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर आनंदाने आणि आश्चर्यकारक संधींनी, अनंत आशीर्वादांनी भरलेले असतील. मी तुमचे आशीर्वाद अशा प्रकारे वाढवणार आहे की तुमचे शत्रूही आश्चर्यचकित होतील आणि तुमचे जीवन शांती आणि उत्साहाने भरलेले होईल. तुम्ही असा विश्वास ठेवला पाहिजे की मी तुमचा देव ते करू शकतो जे दुसरे कोणीही करू शकत नाही. मी अशक्य ते शक्य करू शकतो. मी तुमच्या मार्गाने एक चमत्कार पाठवत आहे जो तुमच्या मनातील प्रत्येक भीती दूर करेल आणि प्रत्येक ताण दूर करेल. तुम्ही प्रार्थनेत कुजबुजलेले प्रत्येक शब्द मी ऐकले आहेत, अगदी तुम्ही शांतपणे रडलेले शब्द देखील. मी कधीही तुमच्याकडे दुर्लक्ष केले नाही. आता तुम्ही देखील माझ्या शब्दांकडे दुर्लक्ष करू नका. हे शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण याचा तुमच्या जीवनावर भयंकर मोठा परिणाम होऊ शकतो. देव म्हणतो, काही जण आर्थिक मदत घेऊन तुमच्याकडे येतील, तर काही भावनिक आधार घेऊन. मी नेहमीच जवळ आहे याची आठवण करून देण्यासाठी मी तुम्हाला या सर्व भेटवस्तू पाठवत आहे. तुम्ही कितीही थकलात तरी तुमचा विश्वास कधीही सोडू नका, तुमचा प्रवास थांबवू नका, कारण काहीतरी अद्भुत पुढे आहे. पुढील चार मिनिटे हे ऐकत राहा. मला तुम्ही हे वचन द्यावे असे वाटते की जेव्हा तुम्हाला आतून कमकुवत किंवा जड वाटेल तेव्हा माझ्याकडे या आणि म्हणा, हे देवा, आता मी हे एकटे सहन करू शकत नाही. कृपया मला तुमचा आराम द्या. मी प्रेमाने उत्तर देईन, मी तुझे जीवन माझ्या बाहुनांमध्ये गुंडाळत आहे. मी तुझ्या हृदयाला दयाळूपणाने स्पर्श करत आहे आणि माझ्या संरक्षणाने तुझा मार्ग व्यापत आहे. जेव्हा माझा हात तुझ्यावर असेल तेव्हा काही वाईट तुला इजा करणार नाही. ते करण्यासाठी होय टाईप करा. देव म्हणतो, आता तू माझा आवाज ऐकला आहेस. हे शब्द तुझ्या हृदयाच्या जवळ ठेव. तुमच्या हृदयाला नवीन धैर्य मिळू देत, तुमच्या आत्म्याला पुन्हा एकदा बळ मिळू देत. आज मी तुमच्याशी बोलेन अशी तुम्हाला अपेक्षा नसेल, पण मी नेहमीच तुमच्यासोबत आहे आणि जितके तुम्ही जास्त माझे ऐकाल तितके जास्त तुमच्या आत्म्याला शांती जाणवेल. आता हसा, कारण मी तुमचे नाव आणि तुमच्या गरजा विसरलो नाही. दररोज माझ्याशी बोला, माझे हे शब्द ऐकत राहा. आता एकटे वाटू देऊ नकोस. मी तुझा देव, तुझा पिता आणि तुझी आई आणि तुझा सर्वात जवळचा मित्र आहे. मी नेहमीच तुझ्या सोबत चालतो, याबद्दल कृतज्ञ रहा. हे स्पष्टपणे सांगतो तो तेव्हा पुन्हा ऐका, तुम्ही एकटे चालत नाही आहात. मी माझा आत्मा तुमच्यावर ओतत आहे. मी तुमचा आत्मा शक्तीने भरून टाकेन. मी तुला ज्ञानाचे मार्गदर्शन करेन आणि माझ्या अमर्याद प्रेमाने तुला आशीर्वाद देईन. तू माझ्यासोबत जे काही करशील ते वेळेवर यशस्वी होईल. मी तुला अनेक वेदनादायक परिस्थितीतून जाताना पाहिले आहे. कठीण परिस्थितीतही तू कसा पुढे जात राहिलास हे मी पाहिले आहे. कोणीही न पाहिलेल्या लढाया तू लढलास आणि शांतपणे गोष्टी सहन केल्या आहेस, तरीही तू अजूनही उभा आहेस. तू बलवान आहेस, तू धाडसी आहेस आणि तुझी शक्ती माझ्या हृदयाला आनंद देते. मी आता तुम्हाला आठवण करून देतो की तुम्हाला भीतीने जगण्याची गरज नाही. तुमची स्वप्ने कोणत्याही गोष्टीला चोरू देऊ नका. तुम्हाला मोठी स्वप्ने पाहण्यासाठीच बनवले गेले आहे. हे तुम्हाला वाढवण्यासाठीच होते. एकट्याने खूप मोठे वाटणारे प्रत्येक धैर्य गाठण्यासाठी मी तुला मदत करेल. माझ्याशिवाय तुझा आत्मा थकलेला आणि कोरडा वाटतो, पण जेव्हा तू माझ्याजवळ राहतोस तेव्हा तुझे आयुष्य पुन्हा प्रकाशाने भरून जाते. मी तुझे ऐकतो आणि मी तुला उत्तर देतो आणि मी तुम्हाला प्रत्येक कमतरता, प्रत्येक आजार आणि तुम्हाला मागे ठेवणाऱ्या प्रत्येक भीतीपासून वर येण्यास मदत करण्याची मनापासून इच्छा करतो. तुमच्यावरील माझे प्रेम तुम्ही कल्पना करू शकता त्याहीपेक्षा मोठे आहे. हे शेवटपर्यंत ऐकत राहा. मरेपर्यंत तुम्हाला भगवंत कशाचीही कमी पडू देणार नाही. मी बोलणारे हे शब्द खोल प्रेमाच्या ठिकाणाहून आले आहेत. तुमच्या आयुष्यातून हळुवारपणे वाहणाऱ्या नदीप्रमाणे माझा आवाज शांती आणि आनंद घेऊन येतो. मी तुमचे प्रयत्न पाहतो. तुम्ही किती प्रयत्न करता ते मी पाहतो. मला तुमची स्वप्ने, तुमचे झगडे, तुमचे संघर्ष दिसतात आणि तुमच्या डोळ्यात विश्वास पाहून मला हसू येते. संकट आले तरीही तुम्ही विश्वास ठेवता. भीतीला तुम्ही ताब्यात घेऊ देत नाही. तुम्ही दृढ विश्वासाने पुढे जात राहता आणि त्यामुळे मला तुमचा अभिमान वाटतो. जर तुम्ही माझ्या शब्दांवर कधी शंका घेतली तर ते तुमचे मन जड करेल, म्हणून मनापासून विश्वास ठेवा. तुमच्यावरील माझे प्रेम कधीही बदलत नाही, यावर विश्वास ठेवा. तुझ्याभोवती वादळे आली तरी मी तुला उठवण्यासाठी नेहमीच आहे. तुझ्या विचारांना ढगाळलेल्या भीती लवकरच दूर होतील आणि मग तुला समजेल की माझे प्रेम खरोखर किती खोल, मजबूत आणि अपरिवर्तनीय आहे. माझ्या लाडक्या बाळा, आशा सोडू नकोस. तुमच्या आयुष्यात एक सुंदर बदल येणार आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनेसाठी माझ्याकडे येता तेव्हा तुम्ही माझ्या उपस्थितीला तुमच्या आयुष्यात येण्याचा मार्ग मोकळा करता. कृतज्ञ मनाने माझ्याशी बोला आणि विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी जे केले आहे ते सर्वोत्तम केले आहे आणि जे करणार आहे ते सर्वोत्तम करणार आहे. तुझ्यावरील माझ्या प्रेमाला अंत नाही आणि मी नेहमीच तुझ्यासाठी इथे असेन. तुला विसरले जात नाही. तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनेल bhakti bhav sagarला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.